माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत ही तुमची सुषमाजी मुलमुले आज श्रीरामकथेचा आठवा भाग तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सातव्या भागात मी तुम्हाला सांगितलं की आपली चारही मुलं आणि चारही सुनांची वरात घेऊन दशरथ महाराज अयोध्येला परत आले. तिथे त्या सगळ्यांचं खूप भव्य असं सुंदर असं स्वागत करण्यात आलं आणि मग ते सगळेजण राजवाड्यामध्ये खूप सुखात आणि आनंदात राहायला लागले. आता पुढे काय झालं ते ऐका हां. दशरथ महाराज आता म्हातारे झाले होते, त्यामुळे आपला सगळ्यात मोठा मुलगा राम याला युवराज म्हणून अभिषेक करावा आणि आपलं राज्य त्याच्या हाती देऊन आपण वानप्रस्थाश्रमाला म्हणजे जंगलात राहायला निघून जावं असं त्यांनी ठरवलं. त्यासाठी त्यांनी त्यांचे गुरु वसिष्ठ ऋषी आणि त्यांचे सगळे मंत्री यांचासुद्धा सल्ला घेतला. खूप हुशार, शूर, देखणा, सगळ्यांशी नम्रतेनं वागणारा, प्रेमानं वागणारा, सगळ्यांची काळजी घेणारा राम सगळ्यांचा लाडका होताच. त्यामुळे दशरथ महाराजांचा हा विचार सगळ्यांना खूप आवडला. झालं, उद्याच्या उद्या रामाला अभिषेक करायचा असं ठरलं आणि त्याची सगळी तयारी अयोध्येमध्ये सुरू झाली. दशरथ महाराजांनी आपल्या महालामध्ये रामाला बोलावून घेतलं आणि त्यालासुद्धा ही आनंदाची बातमी सांगितली. आपल्या वडिलांची प्रत्येक आज्ञा पाळणाऱ्या रामानं या गोष्टीला सुद्धा होकार दिला. कौसल्या माता, कैकेयी माता, सुमित्रा माता, लक्ष्मण आणि अयोध्येतली सगळी प्रजा, सगळ्यांना मनापासून या गोष्टीचा आनंद झाला. त्यावेळी भरत आणि शत्रुघ्न मात्र अयोध्येत नव्हते बरं का. भरताचा मामा युधाजित तो आला आणि आपल्या देशात म्हणजे केकय देशात भरताच्या आजोबांकडे राहायला काही दिवसांसाठी त्यांना घेऊन गेला होता. झालं, पुन्हा एकदा अयोध्या नगरी फुलांच्या माळा, तोरणं, दिव्यांची रोषणाई, सुंदर सुंदर रांगोळ्या अशा सगळ्या गोष्टींनी पुन्हा सजायला लागली. पण काय झालं की आपण जसं ठरवतो तसं प्रत्येक वेळी घडतंच असं नाही ना. कैकेयी मातेची एक दासी होती, तिचं नाव होतं मंथरा. कैकेयीजवळ ती अगदी लहानपणापासून होती आणि त्यामुळे कैकेयीचा तिच्यावर खूप विश्वास होता. मंथरेचं सुद्धा कैकेयीवर आणि भरतावर खूप प्रेम होतं, पण स्वभावानं ती दुष्ट होती, त्यामुळे रामाचा मात्र ती मनातून खूप राग करत असे. दशरथ महाराज रामाला राजा करणार आहेत ही गोष्ट जेव्हा तिने ऐकली तेव्हा तिला खूप राग आला आणि ती रागारागामध्ये कैकेयीच्या महालात आली आणि तिला म्हणाली की अगं महाराणी कैकेयी, दशरथ महाराज रामाला राजा करणार आहेत ही बातमी तुला कळली का? त्यावर कैकेयी हसून म्हणाली की अगं हो मंथरे, माझा लाडका राम राजा होणार आहे याचा मला खूप खूप आनंद झाला आहे. असं म्हणून कैकेयीनं आपल्या गळ्यातला सोन्याचा दागिना काढून मंथरेला बक्षीस म्हणून दिला. पण मंथरेनं तो दागिना रागारागात जमिनीवर फेकून दिला आणि तिला म्हणाली, अगं मूर्ख मुली, उद्या राम राजा झाला तर तुझ्या भरताला त्याचा सेवक म्हणून काम करावं लागेल.
कौसल्या माता महाराणी होईल, राजमाता होईल आणि मग तिच्या आज्ञा तुला पाळाव्या लागतील, तिच्या दासीसारखं तुला वागावं लागेल. पण कैकेयीला तिचं हे बोलणं मुळीच आवडलं नाही. पण हळूहळू मंथरेनं आपल्या मनातली गोष्ट कैकेयीच्या मनात भरवली आणि कैकेयीला स्वार्थानं अगदी आंधळं करून टाकलं. मग मंथरा कैकेयीला म्हणाली की हे बघ, तू आता असं कर, जेव्हा दशरथ महाराज ही आनंदाची बातमी सांगायला तुझ्या महालात येतील त्यावेळी तू त्यांना दोन वर मागून घे, दोन गोष्टी मागून घे. एक गोष्ट म्हणजे माझ्या भरताला तुमच्यानंतर राजा करायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे रामाला चौदा वर्ष वनवासाला पाठवायचं. आपल्या स्वार्थानं आंधळी झालेली कैकेयी तिला म्हणाली की अगं पण महाराज मला अशी दोन वचनं का म्हणून देतील? तेव्हा मंथरेनं तिला एक खूप जुनी आठवण करून दिली. एकदा काय झालं होतं की देव आणि राक्षसांची खूप लढाई झाली मोठी. तर त्या लढाईमध्ये देवांना मदत करायला दशरथ महाराज गेले होते. त्यावेळी कैकेयीसुद्धा त्यांच्याबरोबर होती. राक्षसांच्या बाणांनी दशरथ महाराज घायाळ झाले आणि बेशुद्ध पडले. त्यावेळी कैकेयीनं खूप हुशारीनं त्यांचा रथ रणांगणापासून दूर नेला आणि त्यांचे प्राण वाचवले होते. त्यावेळी दशरथ महाराज महाराज तिच्यावर खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला सांगितलं की तुला हव्या असतील अशा कोणत्याही दोन गोष्टी तू मला मागून घे, मी त्या तुला नक्की देईन. पण कैकेयीला त्यावेळी काही नकोच होतं. त्यामुळे तिने त्यांना सांगितलं की महाराज, पुढे जर मला कधी लागलं तर मी त्या दोन गोष्टी तुम्हाला मागून घेईन. ही आठवण कैकेयीला आज मंथरेनं करून दिली आणि म्हणाली की तुझे ते दोन वर राहिलेले आहेत महाराजांना मागायचे, त्या दोन वरांनी तू या दोन गोष्टी त्यांना माग. झालं. कैकेयी मंथरेनं सांगितल्याप्रमाणे काही वेळाने दशरथ महाराज कैकेयीच्या महालात आले ही आनंदाची बातमी सांगायला. पण बघतात तर काय, त्यांच्या लाडक्या राणीनं आपल्या अंगावरचे सगळे दागिने काढून जमिनीवर फेकून दिले होते. भरजरी कपडे सोडून अगदी साधे कपडे घालून जमिनीवर अंग टाकून ती रडत बसलेली होती. हे बघून दशरथ महाराजांना धक्काच बसला. आता याच्या पुढं काय झालं ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. आणि आता तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, हो ना, मोठ्या सुट्ट्या लागणार आहेत. तर त्या सुट्ट्यांमध्ये एखादी कला, एखादा आपल्याला आवडणारा खेळ किंवा पोहणं अशासारखी गोष्ट नक्की शिकून घ्या. आणि तोपर्यंत माझ्याबरोबर म्हणा जय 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 श्रीराम.